Shri Amit Gorkhe.
सभापती महोदय नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका कार्यक्षेत्रातील संभाजीनगर शाहूनगर एम I D C मधील हा विशेष उल्लेख उल्लेख मी या ठिकाणी करत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका कार्यक्षेत्रातील छत्रपती संभाजीनगर शाहूनगर या भागातील जी ब्लॉक हा भूखंड एम I D सीने औद्योगिक कर्मचाऱ्यांसाठी निवासी क्षेत्र म्हणून घोषित केलेला आहे. या ठिकाणी असणाऱ्या अनेक सदनिका तीस वर्षाहून अधिक काळ होऊन गेलेल्या असून या ठिकाणी असणाऱ्या इमारती ह्या जुन्या झालेल्या आहेत. या भागातील नागरिकांना अनेक वेळेला इमारतीचा पुनर्विकास करण्यासाठी एम I D C कार्यालयाकडे प्रस्ताव देखील सादर केलेले आहेत, परंतु पुनर्विकास धोरण नसल्याने व इमारतींना पूर्णत्वाचा दाखला नसल्याने या ठिकाणी असणाऱ्या इमार इमारतींचा पुनर्विकास करता येत नसून पिंपरी चिंचवड महान पिंपरी चिंचवड शहरातील छत्रपती संभाजीनगर व शाहूनगर या भागातील इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी जुन्या नियमाप्रमाणे पुनर्विकास धोरण लागू करावे अशी या सभागृहात विशेष उल्लेखाद्वारे मी मागणी करत आहे. तरी यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी.